स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नेरळ यांची शिवसेना बेडेकर, सावरकर नगर नेरळ, माधुरीताई पाटील. त्यानंतर सौ नाना वस्त्र नगर बूथ प्रमुखपदी, महिला शहर समन्वयक दैवली कर्जतपदी नियुक्ती. मनीषाताई दलवी या. नेरळ जिल्हा परिषद विभाग संघटकपदी नियुक्ती. पवार, डेक्कन जिमखाना कर्जत पंचायत समिती विभाग संघटिका पदी नियुक्तीबाबत. महिलांच्या ज्या नियुक्ती झाल्या सर्वांना कोटी कोटी. महिला उभ्या होत्या.